हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी आज जरा वेगळा विषय, वेगळा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आमच्या सोसायटीत हे माकडं आले होते. खरं तर हे 4-5-6 होते, पण आता इथे एक होतं आणि अपोजिट साईडच्या गॅलरीमध्ये एक होतं. तर पहिली गोष्ट, ही जंगलातनं इकडे का येतात? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच प्रमाणात जंगलं कमी झालेली आहेत, जंगलांचं प्रमाण कमी झालेलं आहे, झाडं कमी झालेली आहेत, त्यांच्या राहण्याच्या वस्त्या कमी झालेल्या आहेत. त्यामुळे ही माकडं जिथे लोकं राहतात लोकांच्या वस्तीमध्ये येतात. तर खरं तर पहिलं कारण असतं त्यांना भूक लागलेली असते आणि जंगलात त्यांना ज्या खायच्या गोष्टी आहेत, फळं वगैरे आहेत, ते त्यांना खायला मिळत नाहीत. त्यामुळे ही लोकं काही आपल्याला चावतात, आपल्याला खातात असं काही नाही आहे. त्यांनाही आपल्यासारखंच फळभाज्या, पालेभाज्या वगैरे लागतात, पण त्यांना तिथे ते जंगलात अवेलेबल होत नाही, त्यांना तिथे मिळत नाहीत, म्हणून ते आपल्याकडे येतात. ही गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. खरं तर मी खरं तर पहिले घाबरत होते, पण नंतर विचार केला की त्याला खरंच भूक लागलेली होती, म्हणजे अक्षरशः शिमला मिरचीसुद्धा तो खात होता. तर म्हटलं आपण पण त्याला काहीतरी खायला द्यावं. पण त्यानंतर सोसायटीमधून इन्स्ट्रक्शन्स आले की त्यांना काही खायला देऊ नका, नाही तर ते परत परत येतील. त्यामुळे जास्त काही बाकीच्यांना देता नाही आलं. पण आमच्या गॅलरीत जे माकड होतं त्याला मी आधी काकडी आणि नंतर मका असं खाण्यासाठी दिलं होतं. खरं तर यांना भूक लागलेली असते हो, म्हणून ते येतात. आणि आमची सोसायटी अगदी जंगलाच्या बाजूलाच आहे. याआधीसुद्धा बऱ्याचदा मी जंगलात माकडं बघितलेली आहेत, कदाचित मी व्हिडिओसुद्धा घेतलेला असेल आधी. तर मी त्याला सांगत होते की तिथली काकडी घे म्हणून, तर तो माझ्याकडे इतका सुंदर बघत होता ना, खरंच खूप छान होतं ते. आणि त्रास कुणाला दिला, कुणाला चावलं, कुणाला बोचकलं असं अजिबात नाही केलं यांनी. ते फक्त आणि फक्त खाण्यासाठीच आलेले होते. खरं तर हा अनुभव, हा एक्सपिरियन्स फक्त मी गावाकडे घेतलेला आहे, कारण गावाकडे बऱ्याचदा माकडं आलेले आहेत. खरं तर एकदा असं झालेलं, म्हणजे शिवम ज्यावेळेस मला झालेला त्यावेळेस शिवम घराच्या बाहेर छोटीशी पडवी असते त्या ठिकाणी होते, ठेवलेलं होतं झोक्यामध्ये, घरात गरम होतं म्हणून. आणि तिकडून अशी नाही, ती जी पांढरी आणि त्यांचं तोंड काळं असतं, ती जी माकडं असतात ती म्हणजे उभी माणसासारखी येतात ना, अशी सलग 5 माकडं डोंगराकरून आलेली. आणि आम्ही सगळे घरात होतो, शिवम एकटा पडवीत होता. मला वाटलं की काही करतात की काय, पण त्यांनी खरंच त्याला काहीच नव्हतं केलेलं. कधी कधी एखाद्या माकडाला माणसानेच मारलेलं असतं, ते चिडलेलं असतं, बघू शकता इथे शिवमच्या बाबांनी त्याला मका दिला आणि त्याने अगदी व्यवस्थित पद्धतशीर तो मका घेतला. अजिबात म्हणजे ही सकवसक न करता घेतला. त्याने शिमला मिरची पण हातात ठेवली आहे, काकडी पण हातात ठेवली आहे आणि आता तो मका खाईल. आणि त्याचं मधून मधून लक्ष त्या झेंड्याकडे जात होतं. मला खरंच खूप छान वाटत होतं. त्यामुळे मग मी त्याची रील बनवली आणि त्याच्या दातात ना मका अटकला होता म्हणून तो काढत होता तसा. तर गावाकडे बघितलेले होते, पण इथे असा बघण्याचा एक्सपिरियन्स आलेला नव्हता. तर पहिल्या वर्षी म्हणजे पहिलंच वर्ष आहे हे इथे येण्याचे, कारण याआधी जंगलात मी माकडं बघितलेले आहेत, पण घराजवळ आलेले नाही बघितलेत कधी. किती व्यवस्थित बसले ते आणि उतरताना पण इतके सुंदर उतरून जातात ना खाली. म्हणजे कुणाच्या इथे नुकसान केलं असं अजिबात नाही, कुणाचे कपडे फाडलेत, ओढलेत, खराब केलेत असं अजिबातच नाही आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि मी स्वतःच खूप घाबरत होते. मी शिवमच्या बाबांना अजिबात बाहेर जाऊ दिलं नाही, कारण ते काय करतात काय नाही हे आपल्याला माहीत नाही. बऱ्याचदा चावणं, बोचकणं ह्या गोष्टी करतात ते, कारण नसतो त्यांना म्हणजे आपल्यासारखा अनुभव की मी किती जोरात पकडायला हवं. कधी कधी ते आपल्याला पकडायला जातात आणि खूप जोरात पकडल्या जातात आणि त्यांची नखं लागतात, तर लोकांना असं वाटतं की हे चावतात ते, बोचकतात ते. त्याच पद्धतीने मी सुद्धा घाबरले, पण बघा ना तो पद्धतशीर इतके दाणे खाली पडलेत, तितके छानपैकी हाताने उचलून खातोय. मस्त वाटलं. आणि मी कधीच मका घरी आणलेली नव्हती, पण पहिल्यांदाच मका घरी आणलेली होती आणि तो छानपैकी खात होता ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्याचं मधून मधून लक्ष परत परत झेंड्याकडेच जात होतं आणि दुसरे त्याचे भाऊबंद कुठे आहेत ते बघत होता तो. खरं तर शेजारी होता तो, आपण मला त्याचा व्हिडिओ नाही घेता आला. तर आणि नशीब आम्ही आज घरी होतो. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर जातानासुद्धा तो इतका पद्धतशीर गेला ना, अगदी व्यवस्थित गेला. त्याला उतरावं कुठून हे समजेना म्हणून तो इकडून तिकडून चालत होता. त्यानंतर तो पायपाने खालच्या गॅलरीत गेला. खालच्या गॅलरीतून मग ते असे पायपाने उतरून गेले, तुम्हाला दिसत असेल तर. आणि ते दोघं होते, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. बघू शकता ह्या उतरून गेला आत्ता तिकडे. आणि ऑलरेडी तिकडून एक जात आहे, ते तुम्हाला दिसेलच. बघू शकता एकामागून एक दोघं जात आहेत आणि त्यानंतर शेजारच्या सोसायटीमध्ये.